नमस्कार, आपण पाहतोय MASHAL news. आज आपण विक्रमगड तहसील कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. प्रेक्षक, आज महाराष्ट्रात सर्वत्र जर एक विषय गाजत असेल तो आहे धनगरांचा आदिवासीमध्ये समावेश करण्याचा शासनाचा प्रयत्न आणि या स- संदर्भात शासन काही पावलं उचलू बघतंय आणि या जी आरच्या माध्यमातून काहीतरी निर्णय घेऊ इच्छित आहे आणि याबाबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींमध्ये याचे पडसाद उमटत आहेत आणि याचबाबत याच याचसाठी आज विक्रमगडमधील सर्वपक्षीय आदिवासी संघर्ष समिती विक्रमगडचे पदाधिकारी या ठिकाणी तहसील कार्यालयात या शासनाच्या निर्णयाविरोधात निवेदन देण्यासाठी या या ठिकाणी जमलेले आहेत. निषेध हा शासनाच्या या निर्णयाचा निषेध आपले करण्यासाठी त्याचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आपण या ठिकाणी आदर्श संघर्ष समितीचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर वलकर यांच्याकडून अधिकची माहिती जाणूया. नमस्कार डॉक्टर साहेब, आज आपण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आपले निषेधाचे निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. नेमका इश्यू काय आहे, नेमका विषय काय आहे, जरा सांगा सविस्तर.
नक्कीच. अ, धनगर जे धनगर समाज आहे त्यांचे काही कार्यकर्ते हे अ, सोलापूरमध्ये एक सप्टेंबरपासून उपोषण बसलेले आहे आणि त्यांचं उपोषण कसं मोडीत काढता काढता येईल किंवा त्यांच्या फेवरमध्ये अ, मुख्यमंत्र्यांनी त्या उपोषणाला भेट देऊन आणि त्यांना असं आश्वासित केलं की तु- तुम्हाला एस टीच्या म्हणजे एस टी कॅटेगरीमध्ये सामावून घेण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे आणि त्या प्रकारचा जी आर आणि समिती ही अ, मुख्यमंत्र्यांनी स्थापन केलेली आहे. तर ह्या समितीला किंवा त्या जी आरला आमचा पूर्ण विरोध आहे आणि त्या विरोधात आम्ही अ, माननीय तहसीलदार मॅडमकडे अ, यांच्यामार्फत अ, कलेक्टर ऑफिसला कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे. अ, ह्याची पार्श्वभूमी सांगायची म्हटलं तर धनगर हे अ, कायम एस टीमध्ये समावेश करण्यासाठी लढतायत. हां, अ, बरे आता बरेच वर्षापासून लढतायत, परंतु केंद्राने, केंद्र शासनाने आणि हायकोर्टाने पण त्यांचं अपील हा सु हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट दोन्ही कोर्टाने त्यांचं अपील फेटाळलेलं आहे की ते एस टी कॅटेगरीमध्ये समावेश त्यांचा करू शकत नाही असा हा सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट दोन्ही कोर्टाने निर्णय दिलेला असताना शासन हे जबरदस्तीने एस टी कॅटेगरीमध्ये त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न कर करत आहे. तर ह्या निर्णयाविरुद्ध आम्ही अ, पूर्ण आदिवासी समाजाचा ह्या निर्णयाविरुद्ध पूर्ण विरोध आहे आणि त्यांचं एस टीमध्ये समावेश करू नये असं आमचं म्हणणं आहे. आणि कोर्टामध्ये बरेचसे आमच्या बाजूने निकाल दिलेले आहेत, तरी पण जाणून बुजून हे आम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला दुर्लक्ष, आमच्या समाजाकडे दुर्लक्ष करून आणि हे शासन जे आहे ते आम्हावरती दबाव टाकत आहे, आम्हाला त्रास देण्याचं काम करत आहे. तर ह्याच्या विरोधात आम्ही आता तहसीलदार मॅडमकडे निवेदन दिलेलं आहे आणि जर असा काही जी आर निघाला तर पूर्ण महाराष्ट्रावरती आदिवासी आदिवासी समाज हा पेटून उठेल, रस्त्यावरती उतरेल, आंदोलन करेल.
आंदोलन करेल, थोडक्यात एकत्रित विचार करता जर आरक्षण जर विचार केला तर या ठिकाणी धनगरांना सुद्धा साडेतीन टक्के आरक्षण आहे आणि एवढे साडेतीन साडेतीन टक्के आरक्षण असताना सुद्धा ते आदिवासींमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असतात आणि आदिवासीमध्ये घुसून आदिवासींच्या आरक्षणाचं लुटण्याचा प्रयत्न धनगरामार्फत होत आहे आणि हा नक्की निश्चितच आदिवासी समाज हे खपून घेणार नाही आणि पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी आदिवासी समाज जो आहे तो पूर्ण पेटून उठेल, हेच या या निर्देशातून दिसून येते. आणि गुरुनाथ सहारे हे आपले मत याबाबत अधिकची माहिती आपल्याला आपले मत व्यक्त करते, अधिकची माहिती देतील.
धनगर आरक्षण अनुसूचित जमाती म्हणजेच आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यासाठी धनगरांचा मोठ्या प्रमाणात फौजफाटा किंवा त्यांचे नेते असतील, पडळकर असतील, शेडगे असतील, हे अक्षरशः धनगर समाजाला फसवत आहे असं माझं म्हणणं आहे. धनगरांना ऑलरेडी राज्य शासनाने एन टी सीमध्ये साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि धनगर समाज हा केंद्रामध्ये ओबीसीमध्ये गणला जातो आणि असं असताना धनगरांकडे कुठल्याही नॉर्म्स किंवा त्याच्यासाठी असणारे जे रूल्स आहेत ते कुठल्याही त्यांच्याकडे त्या पद्धतीची कल्चर नसताना आणि धनगर समाज हा धनदांडगा श्रीमंत समाज आहे. या समाजामध्ये या समाजातील लोकांच्या जर तुम्ही मेरिट लिस्ट बघितल्या, एम पी एस सी पासून ते मोठमोठ्या भरत्या होतात, त्याच्यामध्ये हे मुलं थेट ओपनच्या मेरिटला असतात, त्याच्यावरूनच त्यांची प्रगती तुमच्या लक्षात येईल. आणि यांना साडेतीन टक्के आरक्षण देताना आदिवासींमध्ये घुसखोरी करून आरक्षण कशाला हवा हा एक मोठा प्रश्न आहे. जर सरकार, जे आत्ताचं सरकार आहे, फक्त मतांच्या हितासाठी किंवा मतं सत्तेच्या हितासाठी मतांची हुजरेगिरी करण्यासाठी अशा पद्धतीने निर्णय घेतात. जो तेवीस तारखेला जी आर काढला हा अत्यंत चुकीचा आहे. आधीही दोन हजार तेवीसला हा जी आर काढला होता आणि तीस सप्टेंबरपर्यंत त्यांनी ही पूर्ण माहिती मागवलेली आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीने मुंबई हायकोर्टाने जवळजवळ अठ्ठ्याहत्तर हिअरिंग अठ्ठ्याहत्तर सुनावण्या घेतल्यानंतर मुंबई हायकोर्टाने निर्णय दिला की धनगर हे धनगर नाहीत आणि धनगर हे आदिवासीमध्ये येत नाहीत. धनगर ही जमात महाराष्ट्रात सध्याच्या घडीला सुद्धा अस्तित्वात नाही आहे, ती कशा पद्धतीने काढून टाकता येईल यासाठी खरा आदिवासी प्रयत्नशील राहील आणि चुकीच्या पद्धतीने धनगरांचा समावेश करणार असेल सरकार तर ते खपवून घेतलं जाणार नाही. मुळात राज्य शासनाला आदिवासीमध्ये कोणती जमात किंवा जात समाविष्ट करण्याचा अधिकार नाही आहे, तो संसदेला आहे, देशाच्या संसदेला आहे. राज्याच्या किंवा देशाचा जो एस टी कमिशनचा आयोग आहे त्या आयोगाला शिफारस करण्याची अधिकार आहेत. त्यानंतर ते संसदेमध्ये मांडावं लागतं आणि संसद ज्यावेळी त्या जमातीला अप्रुव्हल देतं त्यावेळी ते समा त्या जातीचा समावेश हा एस टी समाजामध्ये होतं. राष्ट्रपती देशाचे आदिवासी आहेत, त्यामुळे हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. या विरोधात तीव्र आंदोलन उभं करणार आहोत. आज मुंबईला नामदार झिरवाळ साहेब उपाध्यक्ष विधानसभा यांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग होत आहे, जी पेसा संदर्भात सुद्धा आहे आणि या मुद्द्यावर सुद्धा जर सरकार गांभीर्याने घेत नसेल तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र पेटवू. हा आदिवासी संघर्ष समितीच्या वतीने, पालघर जिल्ह्याच्या वतीने एक इशारा असेल आणि पुढे सुद्धा आम्ही हा लढा अधिक तीव्र करू आणि आम्ही आमच्या हक्कांसाठी जिद्दीने पेटून उठू आणि लढू. जोहार, जिंदाबाद.
एकंदरीत एकंदरीत विचार करता आपण जर सविस्तरपणे बघितलं तर आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा धनगराचा विषय विषय नाही, तर मच्छीमार कोळी जे आहेत हेच हा सुद्धा वर्ग जो आहे तो आदिवासीमध्ये घुसखोरी करू बघत आहेत आणि अशा पद्धतीने अनेक अनेक मार्गाने इतर समाज हा आदिवासीमध्ये घुसखोरी करत आहेत.